नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन चॅनलवरती. आपलं जुनं चॅनल जे की बंद झालेलं आहे, हरकत नाही, पण आपले बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आता GMCचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे भरपूर विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले आहेत आणि या पेपरमध्ये नेमके कोणकोणते प्रश्न आले होते विद्यार्थ्यांनी भरपूर जे आहेत तर ते व्हॉट्सअपद्वारे कळवलेलं आहे. जेवढं जेवढं त्यांच्या लक्षात प्रश्न राहिले, कारण तिथे काही पेपर प्रश्न एक्झॅक्टली बाहेर येतील अशी काही यंत्रणा नाही आहे, पण ठीक आहे, ज्या ज्या मुलांना प्रश्न आठवले त्यांनी मला सांगितलेले आहेत की नेमकं कशावर प्रश्न होता, काय होता. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओच्या किंवा आजच्या या दिवसाच्या पेपरच्या आधारे उद्या कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात किंवा जे आज नाही आले ते उद्या येऊ शकतात का, का आज आलेले प्रश्नच काही रिपीट होऊ शकतात का, किंवा काही काठिण्य पातळी चेंज होऊ शकते का, तर हे आपण पाहणार आहोत. तर बघा, आजच्या ज्या तिन्ही शिफ्ट झालेल्या आहेत तर तिन्ही शिफ्टची जी डिफिकल्टी लेवल आहे ना, तर मॉर्निंगची जी पहिली शिफ्ट होती ना तर ती थोडीशी हार्ड होती असं म्हणायला काही हरकत नाही, कारण पहिल्या अटेम्प्टमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी जातात ना तर थोडंसं प्रेशरही असतं आणि जसं बॅटिंगला जायच्या अगोदर ओपनर जे असतात, समोरची जर मोठी टीम चांगली असेल ना तर पहिल्या बॅट्समनवरती प्रेशर असतं, तसं प्रेशर घेतलं आणि बऱ्याचशा मुलींनी सांगितलं की सर मला उत्तर येत होतं पण वेळेवर आठवलं नाही. तर हा देखील गोंधळून जाण्याचा प्रकारामुळं विद्यार्थ्यांना हा जो पेपर आहे तर तो थोडासा हाय लेवलचा आणि डिफिकल्टी लेवल ती हार्ड वाटली. ठीक आहे, तर चला आजचे जो पेपर होता तर यामध्ये मराठी, इंग्रजी, GK, GS आणि अंकगणितवरचे कसे कसे प्रश्न होते ते मी तुम्हाला सांगतो. एक्झॅक्टली पूर्णपणे सांगता येणार, पण काही जे प्रश्न होते ना तर त्यांच्या टॉपिक वाईज आपल्याला काय काय आलेलं होतं ते सांगता येणार आहे तुम्हाला. बघा, सगळ्यात अगोदर जो आहे तर तो मराठी विषय होता. मराठी विषयामध्ये बघा, जसं नॉर्मली आपल्याला याच्यामध्ये सांगितलेलं आहे की समानार्थी शब्द येणार आहेत, तर समानार्थी शब्द आलेले आहेत. मी इथे लिहून ठेवतो मी एक समानार्थी, ठीक आहे, आणि विरुद्धार्थी देखील आले होते, ठीक आहे, विरुद्धार्थी आले होते. Then समासावरती प्रश्न नाही पाहायला मिळाला आपल्याला, वाक्यरचनेवरती होता, विशेषणावरती देखील प्रश्न दिसले आपल्याला, म्हणी आलेल्या आहेत, अलंकार जे आहेत उपमा अलंकार, यमक अलंकार यावरती देखील प्रश्न आलेले आहेत. आणि पुस्तकं जे आहेत ना तर ते पुस्तकांची लेखक कोण आहेत यावरती 3 प्रश्न आलेले होते. आणि वर्ण विचार, वर्णमाला यावरती तेवढे काही डीपवरती प्रश्न नव्हते. साधारणतः ज्यांनी एक दोन लेवलचाच म्हणजे त्यांचा चांगला अभ्यास असेल तर एक दोन प्रश्न ज्यांनी म्हणजे एक दोन परीक्षेची तयारी ज्यांनी केली असेल त्यांच्यासाठी हा जो मराठीचा जो भाग होता हा अत्यंत सोपा होता. 6 6 6 आणि एका ह्याच्यात 7 प्रश्न होते.
तर आता दुसरा जो आहे तर तो आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये स्पॉट the error, टेन्सवरती एरर आलेले होते. टेन्सचा चॅप्टर जो आहे तर तो टॉपिक आपण एकदम व्यवस्थित घेतला होता. टेन्सचे एरर आलेले आहेत. एक्झॅक्टली प्रश्न कोणते ते नाही आलेले माझ्यापर्यंत, आणखी पण येतील. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आर्टिकल आणि प्रिपोजिशन यावरती नेहमी हमखास 2 ते 3 प्रश्न येतात, ते दिसलेले आहेत. टेन्स आणि आर्टिकल दोन्ही मिळून एक 3 ते 4 प्रश्न आलेले आहेत. Then one word substitution, वोकॅबचा जर विचार केला तर सिनोनिम अँटोनिम हे तर येतच, म्हणजे अर्थात कोणत्याही शिक्षकाला विचारलं काय येतंय तर हे येणारच आहे, पण एक्झॅक्टली प्रश्न जे आहेत तर ते आणखी येण्याचं थोडंसं आहे. सिनोनिम अँटोनिम आलं होतं. Then one word substitution देखील आले होते. Then मॅथमध्ये नफा तोटा रेल्वेचंही एक एक्झाम आलेला आहे, गुणोत्तर व प्रमाणाचं आलेलं आहे, सिम्प्लिफिकेशन आलेलं आहे, पझल बिल्डिंग देखील होतं एक, then ABCD reasoning हे आलेलं आहे. आणि GK GSमध्ये तर खूप वास्ट होतं, अगदी ठाण्याच्या विभाजनापासून म्हणजे पालघरपासून तर ते अर्जुन पुरस्कार कुणाला मिळालेला आहे तिथपर्यंत होतं. आणि महाराष्ट्रामध्ये नसणारी नदी कोणती आहे, कलम नंबर 51, आंतरराष्ट्रीय शांतता काय आहे, जुलैमध्ये विदेशात जाऊन जास्त रन करणारा क्रिकेटर कोण, ऋषभ पंत, हा देखील एक प्रश्न जो आहे तर चालू घडामोडीचा आलेला आहे. 1857च्या उठावावरती देखील प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्रात नसणारी नदी, हरभऱ्याचं उत्पन्न राज्यामध्ये किंवा कोणत्या राज्यात जास्त होतं, 2 नंबरचं राज्य कोणतं आहे ते देखील विचारलं होतं. राकेश कुमार यांच्यावरती प्रश्न आला होता. Then Maharashtra नागरी सिटी विचारलं होतं, महाराष्ट्रातली जी नागरी सिटी म्हणजे शहर कोणतं आहे तर मुंबई आणि मुंबई उपनगर जे आहे तर ते शहर आहे, म्हणजे त्यामध्ये ग्रामीण भाग बिलकुलही नाही, अशा प्रकारचे प्रश्न होते. Then fill frank, पेशी भित्तिका आणि सायन्सवर देखील एक प्रश्न होता. तर अशा पद्धतीने मिश्र स्वरूपाची विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया येते. ज्यांचं सरफेस लेवलचं ॲव्हरेज लेवलचा अभ्यास होता तर त्यांना हा पेपर जर आहे तर तो खूप अवघड वाटलेला आहे, आणि ज्यांचं थोडंफार एक दोन परीक्षेचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे तर त्यांना हा जो पेपर आहे तर थोडासा नॉर्मल गेलेला आहे. खूप काही अवघड होता असं बिलकुलही म्हणता येणार नाही. जर 45-60 दिवस जर तुम्ही दररोज 5 ते 6 तासावर अभ्यास केला असेल तर तुम्हाला हा पेपर नक्कीच इझी वाटणार आहे. तर अशा पद्धतीने आजचा पहिला दिवस गेलेला आहे. बाकी विद्यार्थ्यांचे आणखी प्रश्न येतच आहेत की कोणकोणते एक्झॅक्टली प्रश्न आले होते, काय आले होते. उद्याच्यालाही आपण दिवस पाहूया. तसेच आगामी जे आता मुंबईचा जो GMCचा पेपर राहील किंवा आपला ससूनचा असेल GMC आणि महाराष्ट्रातील इतरही GMC जे आहेत तर त्या येणार आहेत, तर त्या दृष्टीने आपण सर्वतोपरी विद्यार्थ्यांना मदत करत राहणार आहोत. ठीक आहे, आपलं नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करून ठेवा. जुनं चॅनल जे की बंद झालेलं आहे काही कारणास्तव, तर ठीक आहे, नवीन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, जॉईन करून ठेवा. सध्यापुरतं एवढंच, थांबतो. राम राम.